रात्रभर भरपूर असा पाऊस होता, बघू शकता. आणखीनही सुद्धा पाऊस आहे. म्हटलं थोडंसं कढीपत्ता घेऊन जावावं बागेतनं आणि भरपूर असं चिखलसुद्धा पाणी थांबून. तर बघू शकता कढीपत्त्याच्या झाडात पाणीच पाणी आहे. तर जितकं कढीपत्ता लागतंय तितकंच मी आता घेणार. आणि बघू शकता किती छान असं भरलं आहे आपलं कढीपत्त्याचं झाड. रोग नाही काय नाही, अगदी मस्त असं टवटवीत असं कढीपत्ता आहे आपला. वरून टिप्पी टिप्पी पाऊस पडतोय, खाली आमचं इथं तापून चालू आहे पाणी. तर पेटता पेटेनं ती चूल, अख्ख्या भर पावसात चूल पेटवले, इतकं जबरदस्त आज पाऊस होता. थोडंसं आकाशात पांढरं पांढरं दिसतंय. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. भरपूर असं रात्री पाऊस पडले, जबरदस्त पाऊस पडले. एक तर मळ्याला जायला रस्ता नाही आहे, मला वाटतं ते सुद्धा आता हाय एवढाच पाऊल वाट होती, ते सुद्धा रस्ता पूर्ण गेला असणार आहे. पाणी भरपूर एकदम आल्यामुळं का असं जबरदस्त असं खड्डा पडलं. तिकडच्या लोकांना इकडे येता येईना आणि इकडच्या लोकांना तिकडे येता येईना, अशी परिस्थिती झाली आहे. सकाळचे वाजले 8, पावसामुळे भरपूर असं उशीर झाले बरं का आज कामाला. असं आहे ना का दररोजचं ते असतंच. आणि वातावरण पण बघा, 8 वाजलेत असं वाटतंय की सकाळचे 6 6:30 वाजलेत असं वाटतंय. आणि बारीक पाऊस आणखीन चालूच आहे बरं का. तर सकाळची देवपूजा वगैरे आवरले आणि म्हटलं आज ढोकळा करावं आईच्या पद्धतीनं. मग त्यावेळेस ना आईनं जेव्हा ढोकळा केली होती का पूर्ण सविस्तर असं की मी रेसिपी दाखवलं नव्हते, कारण की जेव्हा रात्री बेसन भिजवली होती ना आई, त्यावेळेस मी झोपले होते, मला काय माहिती नव्हतं आईचं ढोकळ्याचं असं प्लॅन वगैरे आहे. तर म्हटलं रात्री मी पण असं भिजवून ठेवलं आहे ताकात बेसन, ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि चला आता पटकन ढोकळा करायला घेते, कारण की 8 पण वाजले. दुसरी गोष्ट सगळ्यांना आता आवरलं की सकाळी मग भुका पण लागतात नॉर्मल नाश्त्याची. पटकन आपण ढोकळा करून घेऊ. ढोकळा बनवण्यासाठी ना ही प्रोसेस रात्री करणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला संध्याकाळी जर ढोकळा बनवायचा असेल तर सकाळी भिजू घालायचं आणि सकाळी करायचं असेल तर संध्याकाळी भिजू घालायचं. तर 2 वाटी बेसन घेते, त्याच्यामध्ये अंदाजानुसार खाण्याचा आपलं सोडा. तर तुम्हाला घालू वाटलं तर घाला साखर, नाही तर नाही, साखर ऑप्शन आहे. आणि त्याच्यामध्ये मीठ. तर साखरचं बोललं तर मी अर्ध चमचा साखर घातलंय, 2 चमचे घातलं तरी पण चालतंय. कोणाकोणाला साखर अजिबात आवडत नाही, जसं की माझ्या माहेरामध्ये माझ्या भावाला, आईला, वहिनीला कोणाला ढोकळ्यामध्ये साखर घातलेलं अजिबात आवडत नाही, पण इथे सवय लागली तर मी थोडीशी साखर घालते. आणि साखर घातली की खरं सांगू का टेस्ट थोडी बदलते आणि मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. मुलं का मी सुद्धा खाते. तर ताक आहे का सकाळी मी बनवलेलं आहे, जास्त आंबट पण नाही आणि जास्त सप्पक पण नाही, आणि मी फ्रीजमध्ये ठेवलेले होते. आणि बेसन पिठामध्ये केव्हाही पाणी घाला किंवा ताक घाला, अगदी थोड्या थोड्या प्रमाणात घालायचं, कारण की बेसन पीठ लगेच पातळ होतं. तर जितकं आपल्याला लागते म्हणजे अंदाजानुसार थोडं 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 मी ताक घालून घेतलंय आणि एकसारखं एकसारखं आपलं फिरवून घ्यायचं, जेणेकरून का त्याच्यामध्ये पीठ वगैरे शिल्लक राहतं आणि गुटड्या वगैरे होणे ह्याची जास्तीची काळजी घ्यायची. एकसारखं एकसारखं फिरवून ना आपलं बेसन बघू शकता एकदम हलकं मी असं केले. आणि जास्त पातळ पण मिश्रण नाही आहे आणि जास्त घट्ट पण हे मिश्रण नाही आहे बरं का. आणि आपल्याला फिरवताना अंदाज कळतोच. तर हे आपल्या ढोकळ्याच्या म्हणजे जसं पाहिजे तसं आपलं पीठ तयार झालेलं आहे आणि झाकून ठेवायचं. काल मटकी बांधून ठेवलेली का बघू शकता, कर येऊन चपटे मपटे झाले. तर ह्या कापडाच्या बाहेर जबरदस्त असे कर आले. ही मटकी पण काढते आणि छान असं ना ग्रेव्हीवाली मला मटकीची उसळची आज मला रेसिपी दाखवायची होती, पण रात्रीपासून लाईट नाही, इन्व्हर्टर पण आपलं सकाळी पहाटेच संपलं 5 वाजता. त्यामुळे आता मी साधं सुद्धा आपलं कांदा टमाटर चिरून आपलं लसूण खोबरं तर माझं बनवलेलंच असतं रेडी, तर मी आता त्याच पद्धतीने बनवणार आहे बरं का. तर एक नंबर कर आले. जर आता हे कर आलेले ना काढायला थोडं उशीर लागतं, कारण की ह्याच्यामध्ये अडकलेलं असतं बघा. एक नंबर छान सुटसुटीत असं प्रत्येक मटकीला छान असं कर आले. तर ह्याला मी आता थोड्या वेळानं काढते, कारण की एक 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 काढायला आता मला उशीर लागणार आहे ह्याला. आणि आधी ढोकळा बनवून घेते, कारण की आता सगळ्यांनाच आता भुका लागल्या. आणि ताई आहे का कुकरमध्ये बनवली होती. मी पहिला विचार केल्या होत्या की ह्याच्यामध्ये बनवावं कढईमध्ये, परत विचार केला कुकरमध्ये तिच्या तिच्या अंदाजाने. तर ती मला बोलली ते जास्तीचं का पाणी घालच नाही, जास्त जर पाणी घातलं तर उतू जाईल म्हटली. तर पाणी त्याच्या भांड्यावरती पाणी नॉर्मल मला वाटतं 1 कप पाणी घातलं असेल. तर ह्याला गरम करायला ठेवते. आणि दुसरी गोष्ट, आपण काय करतो, पीठ वगैरे चिटकू नये म्हणून दुसऱ्या भांड्यात तूप किंवा तेल लावतो बरं का त्या भांड्याला, त्याच्यामध्ये परत हे मिश्रण होतं. पण आई बोलली तसं काही सुद्धा करू नको असं दम देऊन मला सांगितलं, कारण मी तिला फोन करून विचारलेले. तर बघू शकता, जवळ घ्या हो कॅमेरा. मस्त पीठ असं आपलं हलकं झालंय. तर ह्याला काहीच करायचं नाही बोलली, हलवायचं नाही काहीच नाही, हाय असंच ठेवायचं. रात्रीच मी मीठ घातलंय त्याच्यामध्ये, नॉर्मल साखर घातले. हाय असं मी पण असंच भांडं ठेवणार आहे. तर मी पण काही सुद्धा करणार नाही, खाली तेल नको, दुसरं भांडं बदला नको, काय नको. आणि अशा पद्धतीचं करून बघायला काय हरकत आहे, जास्तीचं भांडे पण पडणार नाही आणि पटकन होईल. आणि मी पण शिट्टी काढून घेते. कुकरमध्ये स्टँड ठेवलं होतं ना, ते मला मोठं वाटायला लागले म्हणून मी दुसरं घालते आतमध्ये. तर हे हाय असं ठेवते आपलं, कढईचं सोपं वाटतंय. आणि शिट्टी काढले बरं का. आणि बरोबर 10 ते 15 मिनिटं याला असंच ठेवते. तोपर्यंत आपलं मिरची पाहिजे तुम्हाला खायला सोबत तळलेले, तर मिरची नकलते, नकलते म्हणजे आपल्या मिरची आहे का त्याच्यामध्ये असं रेष पाडून मीठ भरून तळून घ्यायचं. तोपर्यंत त्याची तयारी करते. आणि तडक्याला काय विशेष काय नाही ते पण बघू शकता. सगळी मटकी कापडापासून मी वेगळी केली, काही अडकलेले नाही काढलं, पण त्याची मटकी काढले. भरपूर असं छान कर आलेत पाहिजे तसं.
का सांगोल्यात ना?
गावात.
गावातून मिळते असं? तर पावसाची लगबग चालू झाली, तर सगळे आता बी बियाणं घ्यायला शेतकरी सगळे ना असं गडबड करतायत. परत नंतर मिळत नसते ना हो.
शॉर्टेज होतं, मिळत नाही परत.
हा. का बरं दुकानवाले एक्स्ट्रा आणत नसतात का?
हं?
दुकानवाले एक्स्ट्रा आणत नसतात?
हा. एक्स्ट्रा पुरायला पाहिजे ना, यांना काय अंदाज येतो?
हा.
ते कसं म्हणते ते?
मग कशाने ते थोडीशी.
ते फ्री आहे का विकत आणले?
विकत आणलेलं आहे.
बल्ब?
भरपूर ते कसं.
काय ते?
बल्ब कसं असतं ते औषध आहे ते.
नव्ह, तुरी कोणची?
तुरीचं काय चित्र आहे की?
तुरीची दुसरं काय आवडेल नाही.
हा.
लाल लाल आहे.
लाल तुरी आणले.
तुरी
लाल तुरी.
पांढऱ्या नाही त्याला.
पांढऱ्या नाही आणल्या, लाल आणले.
चांगलं असते ना दर, पांढऱ्याला दर असतो.
ह्याला दर चांगला असतोय.
लाल द्यायला दर चांगला असतोय आई.
ह्याला दर चांगला असतोय.
हा.
आता बघू की आता.
ती पांढरे दोन काय आहे?
ते काय औषध आहे ते म्हणते.
ही मका जायचे, ही मका जायची.
आणि बिया सगळ्या आणल्यात.
ती हिरवी ते वेगळी असलं का?
वेगळी कंपनी आहे.
कशाला कंपनी बदललाय परत?
होय.
कंपनी वेगळी आहे.
कंपनी वेगळी, मग एका ठिकाणी ही पेर आणि ती हिरवी एका.
हा, एका ठिकाणी करायची.
नाही, का बरं बदलला परत? आपला हाही करायचं नाही.
नाही, जरा वेगळं जरा बघून हे करायचं एका.
विचारलं तुम्ही कोणाला म्हणजे अनुभव?
नाही, कशाला विचार, नाही विचारलं.
ती ती चांगलं येईल का म्हणा.
हा हा, मग आपल्याला माहिती नसते ना.
नाही, कशाला विचार. नाही, पण ही नाही मिळाली तर ही परत तयार येईल असं का आणायचं?
हम्म. पेरले बाबा म्हणून.
नाही नाही, अनुभव काय नाही.
एक पिशवी किती?
एक पिशवी कितीला असते म्हणतात?
ही 1800 रुपयाला आहे.
बापरे.
1800 रुपयाला, 1800.
एक पिशवी.
हा,
<laughs>
10,000च आहे.
अरे बघा, इतके बिया फक्त 10,000चे बिया आहेत.
10,000च आहे, 10,000च.
शेतकऱ्यांचं उत्पन्न आलेलंच दिसते. बी बियाणं, ट्रॅक्टर खर्च, खत, आपलं मनुष्यबळ, स्वतःचं कष्ट.
ती लांब आहे अजून, ट्रॅक्टरचं, बायांचं, गाड्यांचं ती लांब आहे.
हा, हे नुसतं ह्या ठिक्यातलं 10,000चं सामान आहे.
ती वेगळं आहे.
एवढं 10,000 आहे.
त्या दिवशी किती गेले, 5,000 का 6,000?
5,000 रुपये गेले.
बापरे.
5,000.
आणि एरिया?
एरिया 15,000 रुपयाला.
म्हणजे किती गेले टोटल नुसतं बी बियाण्याला?
त्याचा हिसाब करत बसायचं नाही.
टेन्शन येते,
ते हिसाब
तुला
झोप येत नाही.
करायचं नाही.
खायला ना ते.
पाखरं खात नाही.
हम्म.
होय.
पाखरं उकरून खाते ते नाही.
हा
हा हा.
ते लावलं की उकरून खात नाही ते.
हा हा हा.
मग त्याच्यासाठी मग कसं?
किती टेक्निक. गेल्या वर्षी किती नुकसान झालं आई आपलं.
ते उकरून खाते ते नाही, वापशावर आले की.
हा.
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 मी आणि आई अक्षरशः कंबर तोड लावलेलो आम्ही.
दोन पड दोन पडगी ज्वारी ती दोन दोन पाचून जाते ती तिथं ज्वारी पेरल्यावर आली.
तर इतकी बी बियाणं आणले त्यांनी. म्हणजे फक्त मका आणि तुरी आहे का?
मका, तुरी, बाजरी.
बाजरीचं कुठलं आहे?
बर.
वा, बाजरीचं आणलं ह्या वर्षी. तर ह्याला लाल लाल औषध लावलेलं असतं बरं का, म्हणजे
इसकटायचं का? इसकटायचं.
पेरायचं.
पट्टा घालायचं, इसकट केले चांगलं होतं.
नको नको, पट्टा घालायचा.
एक तास तुरीचं घालायचं, एक तास तुरीचं घालायचं, परत बाजरीचं घालायचं, परत 2 तास तुरीचं घालायचं, एक तास बाजरीचं घालायचं.
हा.
आणि हे हो, पिवळं मूग, पिवळं मूग आणि चवळी घालूया काय?
पिवळं मूग, पिवळं मूग आणायचं का? मूग मूग कुठलं?
पिवळं का हिरवं चांगलं?
मग काय हिरवं आणलं चालतंय, पिवळं आणलं चालतंय. पिवळं दिवशी असते पिवळं.
पिवळं चांगलं म्हणते ती व.
बर, किती किती आणू दे?
पिवळं आणा एक.
एक पट्टा घालायला किती होणार आता?
एक पट्टा घालाय ना, एक पट्टा त्याचा.
हा.
सध्या पावसाची सुरुवात तर चांगली झाली आहे. काय पेरायचं काय नाही, बी बियाणं खताची तयारी चालू आहे. तर आई बोलतात की तीळ पण म्हणजे पेरूया. माझं म्हणणं आहे की पेरून घेऊया, आईचं म्हणणं आहे की इसकटून घेऊया. पेरून घेतले की थोडंसं तीळ चांगलं येतं आणि व्यवस्थित काढायला येतं. आणि इसकटचं कसलं असतं, इसकटलं की व्यवस्थित ते रोप पण येत नाही, इकडं तिकडं जातं. म्हणजे आमचं चाललंय नक्की काय करायचं काय नाही, तर काय पेरायचं काय नाही असं म्हणजे नक्की कळे ना आम्हाला. सगळं थोडं थोडं असं खाण्यापुरतं तर करूया. आणि उत्पन्नाचं जर बोललं तर तुरी आणि बाजरी, बाजरी खाण्यापुरतं करायचं, तुरी आणि मका हे उत्पन्नासाठी करायचं बरं का. तर चांगलं येतात पीक हे आमच्याकडे, त्यामुळे आम्ही हे पिकं घेतोच घेतो. मटकी ना मी कुकरमध्ये शिजत घालणार आहे. नॉर्मलचं हळद आणि मीठ घालून शिजत घालते. आणि भात आणि मटकीसाठी तयारी केली असं कांदा, टमाटर, भरपूर लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि आपलं कढीपत्ता.
हा, ये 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 ये.
आणि इथं आपला ढोकळा मी बंद केलाय, बरोबर 20 मिनटं मी ठेवलेले.
हा, ये.
आणि आपलं मिरची वगैरे असं नकलून घेतले. चला ढोकळा पण बघूया झालाय का. चला तर ढोकळा पण बघूया. आणि नॉर्मलचं ऊन पडलंय बाहेर, जरा बरं वाटतंय. तर बघू, मी सुरी घालून बघणारच आहे शेवटी. क्लिअर आले, झालाय ढोकळा आपला परफेक्ट. आणि आई म्हणलेली आहे तसं डब्बा वगैरे काय वतायचं नाही काय नाही, असं दम देऊन सांगितलंय तुम्ही पोरी काय करता ह्या त्या, तर सेम आईच्या पद्धतीनंच करते, म्हणजे तिला पण थोडं बरं वाटेल की सांगितलं तसं मी केलंय. तर तेल आणि गरम गरम ह्याच्यावरच केलते अहो, पटकन झालं. मला बी आश्चर्यच वाटलं, <laughs> मलाच रडायला लागली. आणि ह्याच कुकरमध्ये हे सगळं लावून घेणार आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार. मीठ आणि हळदीमुळे ना मटकीला कलर तर येतोच आणि चव छान लागते बरं का, एकदम मस्त अशी चव लागते. तर चला तडका पण देऊ. पहिला आपली थोडीशी मिरची तळून घेणार.
मळ्यात कसं जाणार आता हो?
बघू, चालत जातो आता.
लांब पडत नाही? तिकडचा पण रस्ता नाही का?
बंद आहे अजून, वाड्याला पाणी आलं असेल अजून.
रात्रीच्या पावसानं ना. तर भरपूर पाऊस झालाय. मला वाटतं असं पहिल्यांदा झालंय, असं वाटतंय की आम्ही कोकणातच राहतोय. आणि काल अशी कमेंट आली होती, तुम्ही भुईमुगाच्या शेंगा आणि ऊस का करत नाही, ऊस का करत नाही ते सांगते तुम्हाला. प्युअर सवाळ पाणी आहे. आता मी जेव्हा आपण दारं वगैरे धरलेलं पाणी दिलेलं असो का, त्यावेळेस मी तुम्हाला दाखवते जमिनीची हालत कशी होते. पूर्ण असं मीठ फुटतं, त्यामुळे ना आपलं जे पीक आहे का उबदार अजिबात येत नाही. त्यामुळे ऊस लावायचे कोण भानगड पडत नाही. जरी ऊस लावला टिकला तर त्याची वाढ होत नाही, वजनाला व्यवस्थित ऊस होत नाही. त्यामुळे शेतकरी त्या भानगडीत पडत नाही. जास्तीत जास्त मका, ज्वारी, गहू असलं उत्पन्न घेतात. आणि दुसरी गोष्ट भुईमुगाच्या शेंगा. भुईमुगाच्या शेंगा काय जण माहित नाही मला. आणि आमचे काळं रान आहे, प्युअर काळं रान आहे. काळं रानात शेंगा व्यवस्थित येत नाहीत बरं का, त्यामुळे शेंगा आम्ही करत नाही. आणि एकदा दोनदा केलेलो, फसलेलो होतो प्रॉपर. काय खाते होती खाली? वाळवी ना?
वाळवी.
वाळवी, वाळवी असं खाल्लेली, त्यामुळे नाही. पण ह्या वर्षी बघू आता. तुम्ही सगळे बोलता त्यामुळे मला पण आता हुरूप यायला लागलाय सगळंच करायचं. तर मूग पण पेरायचं आहे, शेंगा पण थोडासा आता पेरायला लावणार. बी त्याचं नाही आणलं, त्याचं पण बी आणून घेणार. आता हे गरम गरम आहे ना मिरची, तर ह्याच्यामध्येच मी गरम गरममध्ये मीठ स्प्रेड करू, म्हणजे ह्याला मीठ लागतं. आणि भरपूर असं आपलं मोहरी आणि काय घातलं की बरं. त्यात लाईट नाही आहे. आपला कढीपत्ता, कोथिंबीर आता मी वरूनच टाकणार, कारण ह्याच्यामध्ये आई पाणी वगैरे काय घालत नाही. आपण पाणी साखर घालतो तेलामध्ये, आई काहीच घालत नाही. तर आईच्या पद्धतीने चालेल. आणि भरपूर असं छान कोथिंबीर. इथं तर प्रोसेस मस्त आले. तर थोडंसं गार होऊ दे, मग मी ह्याला कट करते. गरम गरममध्ये कधीच कुठलंही कट करायचं नसतं. मी कमीत कमी एक 5 ते 6 मिनिटं तर ह्याला मी घेणार आहे, तोपर्यंत कुकर लावून घेते. खाली तेल न लावता आपण बनवलेला हा ढोकळा आहे. खरंच बाई, I म्हटल्यासारखं अगदी व्यवस्थित इझिली असं निघतं. तर सेम ताईसारखंच मी त्याच प्रकारे असं ना.
ह्याचे चौकोन चौकोन आपलं ढोकळा काढून घेते. चाकू घालतात तर मजा यायला लागली. बघू. हा हा, कसं आहे, जमलं का नाही आई आमच्या? होय हो. तर ह्याने मला म्हणत होते की तुझ्या आईसारखं तुला जमणार नाही. शेवटी आई ही आईच असते. बघू शकता, अगदी इझिली असा आपला ढोकळा निघालाय. एक नंबर, अगदी स्पंजीवाला, एक नंबर, मस्त. तर आणखीन एक दाखवते. एकदम स्पंजी पोळते मला, एकदम स्पंजी. हो का? आणि जाळी बघू शकता, जसं मैसूर पाकला असतं का सेम तसं जाळी सेम. आणि खाली आपल्या डब्याला काहीच चिटकलं नाही. दुसरी गोष्ट, डब्याला तेल नाही, तूप नाही, काही लावलं नाही, काही चिटकलं नाही, अगदी मस्त. चला आईला बोलू. असं घेतलंय ह्यांच्यासाठी, आईंसाठी.
उशीर ना 11 वाजता चालू होणार होती.
आई आमच्या मॅच प्रेमी आहेत.
हा, उशीर ना संपली, 11 वाजता आपली संपली.
कोण हे जिंकली? बाहेर जिंकला.
12 वाजता आपली बॅटिंग संपली.
म्हणजे बॅटिंग आपली परत होती
पहिली आपली, पहिली आपली होती.
ओ का आई,
बर बर हा.
ती 12, 12:15ला.
आणि परत त्यांची सुरू झाली.
एवढा उशीर जागा होता का रात्री तुम्ही? पिल्लू धर.
परत त्यांची सुरू झाली.
तर पिल्लू आमचा अभ्यास करायला स्टार्ट केलंय.
कितीला? 1 वाजलं.
कसं झालंय सांगा.
2 वाजता असेल.
होय, गरम गरम सांगा की छान गार गार वातावरण आहे बाहेर.
सोनू.
झाली सोनूची आंघोळ, आवरायला लागले.
चांगलं झालं.
छान जमलंय जाळी,
चांगलं आहे.
मस्त ना? परी आजीला विचार कसं झालंय.
आजी, कसं झालंय?
तर चला सई आवरते. तर आम्ही ओ स्पंजी छान झालंय ढोकळा, मस्त झालंय.
आई, किती छान.
अशाच पद्धतीनं करावं. सोनू झालं का? ये गरम गरम. तर चला सगळे मस्त ढोकळा खाऊन घेतो. सई आणि मी राहिले. तर छान असा ढोकळा जमला एकदाच. ताईच्या पद्धतीनं तुम्ही पण करून बघा. आता सविस्तर अशी मी माहिती दिली. केल्यानंतर घरातलं सगळं आवरून घेतलं आणि मटकीची भाजी पण बनवून घेतली. दाखवायचं होतं वेगळ्या पद्धतीनं आणि केले वेगळ्या पद्धतीनं. तर भाजी केल्यानंतर लाईट आले तर तुम्हाला दाखवते रस्सा आपला कसा झालाय. अगदी साध्या पद्धतीनं जरी केलं तरी अगदी मस्त असं आपला रस्सा झालाय आणि अगदी मिळून असं झालंय बरं का मटकीचा रस्सा. आणि अशा रश्श्याबरोबर छान तोंडी लावायला कांदा आणि लिंबू एक नंबर. तर चला चपात्या पण बनवून घेते. लागलंच माझं स्वयंपाक पण आवरत आलाय. अचानकच निघाल्या सईपरी तिच्या पप्पाच्या गावाला म्हणजे सांगोलला, म्हणजे भाऊंच्या इकडं. तर बॅग भरणं चालू आहे. मी दिले बॅग भरून, तिचं चाललंय अजून काय काय भरणं.
हाय ती तर का जांभळं? कशाला सगळं किडून जातात. अगं इथं इथं सोनू, तुझ्या डोक्याच्या वर आहे म्हणून सांग बाबांना. इथं घस आहे, घस, पूर्ण घस आहे.
हा बे, 2 मिनिटं.
जांभळाच्या नादात पडचाला खाली. तर अचानक पोरं चालले सांगोलला. तर सई, परी, आजी तिघं पण चालले. जाता जाता साक्षीला, सत्यमला आपलं हाय ती जांभळं. आणखीन भरपूर अशी जांभळं आहेत. चला, त्यांच्या जांभळं काढायला थोडंसं मदत तर काय करता येत नाही, किमान हातात तर घेऊ शकते. 22 12 20 तिथे गेल्यावर सेट कर. जावा सुट्टीला अजून एकदा.
त्यांना पण घालवा लागेल.
हा, सुट्टी असेपर्यंत फिरवायचं उगाच.
झाले आता किती, 4 दिवस राहिले.
4 दिवस राहिले ते. खरे शाळा सोमवारीच, शनिवारी चालू होते. हा.
सोमवारी नाही.
हा.
मंगळवारी, सोमवारी पण सुट्टी आहे.
होय की, कशा कशा सुट्ट्या आल्यात लगेच. आईची आठवण काढू नका. होय परू, आईची आठवण काढू नको. टाटा, <laughs> जा अजून एकदा.
हा, आज पण येते.
पिल्लू.
आज पण संध्याकाळी येते.
आज सई, परी, आई अचानक सांगोलला गेले बरं का. तर खूप दिवस नाही, 1-2 दिवस राहून येतील. तर मुलं गेल्यानंतर घरात अगदी भयान शांतता पसरली आणि आईची पण इतकी सवय झाली, आत बाहेर आत बाहेर करतात. आणि समोर माणसं दिसलं का करमतं घरामध्ये. आणि मुलांचा दंगा का थोडा असतो का, सारखं काहीतरी काय खेळणं, लपाछपी, तो टीव्हीचा आवाज, आई हे खायला दे, ते खायला दे. तर एकसारखं लगेच तासा 2 तासात ना मला ती जी कानाला ऐकायची सवय लागली ती एकदम बंद झाल्यासारखं वाटते. चला म्हणलं आता बसून बसून करावं तर काय. तर दुपारी थोडंसं मुलं गेल्यानंतर आराम केल्यानंतर ब्लाऊज कापायला घेतला. आणि तुम्हाला सांगू का, आज दिवसभर अगदी बारीक असं पाऊस पडते आणि वातावरण इतकं गार झाले ना बाहेर, भरपूर असं गार झाले. अशी एक कमेंट आली होती की ते बाबा होते ते कोण होते, तर ते आईंचे सख्खे भाऊ होते बरं का, म्हणजे ह्यांचे मामा. तर असं सुट्टीसाठी म्हणून आलेले आणि आईंपेक्षा ते मोठे आहेत आणि आई छोटे आहेत बरं का. इतकं म्हणजे वय झालं तरी पण ना किती म्हणजे माया असते बहीण भावामध्ये, हे एक ताजं उदाहरण आहे बरं का. आणि मामा असताना भरपूर असं करमायचं, त्यांच्या लहानपणीच्या गमती जमती सांगायच्या आणि सईपरला पण काय काय गोष्टी वगैरे सांगायच्या आणि सईला आणि परीला काय काय गोष्टीमध्ये मदतसुद्धा करायची बरं का. बरंच मामांना असं नॉलेज होतं, जसं की आयुर्वेदिक म्हटलेलं, आयुर्वेदिक कुठलंही जर तुम्ही उपचारात जर बोलला, मामा सहज सांगत होते. तर जे आपल्या गाडीच्या पूजेच्या वेळेस ना आईनं मला आहेर केलेलं होतं का, त्या साडीवरचं हे ब्लाऊज पीस आहे. बरेच दिवस झाले यात्रेमुळं मला कट करता आलंच नाही. परत त्याच्यानंतर घरात कोण तर कोण सारखं येणं जाणं, ताई सुट्टीला येऊन गेल्या, परत नंतर मी सुट्टीला गेले, परत आल्यानंतर मामा आलेले होते. कामाच्या घाई गडबडीमध्ये मला ब्लाऊज शिवणं झालं नाही. म्हटलं आता ब्लाऊज शिवायला घ्यावंच आता.
तर संध्याकाळचं दिवाबत्ती वगैरे सगळं करून घेतले आणि फक्त ह्यांच्यापुरतं दोनच भाकरी करायच्या होत्या. मला सकाळचे सकाळचे दोन चपात्या होत्या, ते चपात्या मी खाणार आणि भेंडीची भाजी वगैरे असं संध्याकाळचं आमचं जेवणाचा मेनू आहे. कसा वाटला व्हिडिओ दिवसभराचा नक्की सांगा. आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. Bye, good night.